पारगाव येथे पहाटे पाचच्या सुमारास दीपक चकवे यांच्या गोठ्यावरती बिबट्याने हल्ला करून एक कालवड ठार केली आहे. ग्रामीण भागामध्ये वारंवार होणारे बिबट्यांचे हल्ले याकडे जास्त आता वाढत चालले आहे. यावरती वन विभागाने लवकरात लवकर उपाययोजना करावी आणि बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी समस्त भागातून केली जात आहे. अनेक वेळा बिबटे हल्ले करत असतात. मानवी वस्तीमध्ये बिबट्यांचे वाढते प्रमाण याकडे देखील वन विभागाने लक्ष देऊन संबंधित शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे.
आज सकाळी पाच वाजून चाळीस मिनिटांनी जनावर आम्ही मुक्त गोठ्यातून बंदिस्त गोठ्यात घेतली होती चारा खाण्यासाठी. त्यावेळेस पावणे सहा वाजता बिबट्या येऊन आमचं एक इम्पोर्टेड सिमेंट्सनी तयार झालेलं कालवड, एक सहा महिन्याची कालवड बिबट्याने मारलेली आहे. बिबट्याचा खूपच या आमच्या वस्तीमध्ये प्रादुर्भाव होत असून वन विभागाने त्वरित याचा बंदोबस्त करावा. पशुधनाला कृषी क्षेत्राचा दर्जा देण्यात आलेला आहे, त्यामुळे आमच्या या पशुधनाचा खूप मोठ्या प्रमाणावर बिबट्या नुक नुकसान करीत आहे. तरी याचा वन विभागाने ताबडतोब बंदोबस्त करावा अशी आमच्याकडून विनंती आहे.